ANJANGAON SURJI तालुक्यात 8 ते 10 दिवस झाले पावसाची संततधार सुरू असून त्यामुळे पिकाची पूर्ण नासाडी होण्याच्या मार्गावर असल्यावर सुद्धा शासनाने ANJANGAON SURJI तालुका अतिवृष्टीतून वगळला आहे. तरी तूर, उडीद, मूग, कापूस, सोयाबीन, संत्र्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. असे असून सुद्धा ANJANGAON तालुक्यात आतापर्यंत ओला दुष्काळ जाहीर न झाल्यामुळे ANJANGAON SURJI तालुक्यातील शेतकरी तहसील कार्यालयावर धडकले. तेव्हा आमदार बळवंत वानखडे यांनी तेथे येऊन मध्यस्थी करून तहसीलदारांना आदेश दिले की तुम्ही लवकरात लवकर ANJANGAON SURJI तालुक्यातील पिकांचे पंचनामे करा. आमदार वानखडे यांनी म्हटले की हा तालुका ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार, अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी व्यक्त केली. तसेच शेतकरी बांधवांनी आर्थिक मदत देण्याची मागणी केली. असे निवेदन आमदार बळवंत वानखडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रमोद दाडू, शहर अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी प्रदीप देशमुख तसेच काही सामाजिक संघटना व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असून ANJANGAON SURJI तालुक्यात लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून मदत देण्याची मागणी केली आहे.
सततच्या पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं. मग कपाशी असेल, सोयाबीन असेल, तुरी पूर्ण जळलेल्या आहेत. फळबागचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. मग संत्रा आहे, केळी आहे, हे सर्व पिकं आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यामुळे शेतकरी खूप मोठा मेटाकुटीस आलेला आहे. आणि त्यातच शासनानं अतिवृष्टी आणि मदत जाहीर करत असताना जे काही सततच्या पाऊस झालेला आहे त्या सततच्या पावसामुळे जे नुकसान झालं आहे त्याला नुकसान भरपाई जाहीर केली नाही. त्यानिमित्तानं आम्ही दर्यापूर मतदारसंघातील ANJANGAON तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते शेतकरी आज तहसीलदार यांच्याकडे त्यांनी आम्ही सर्वांनी निवेदन दिलं आहे की हे जे नुकसान झालं शेतीचं, पिकाचं, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी. तसेच विमासुद्धा अनेक शेतकऱ्यांनी काढला, त्याचा विमासुद्धा मिळण्यात यावा, यासाठी माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलं. त्यांना विनंती केली की हे वरिष्ठांकडे आमचं निवेदन पोहोचवा.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.